डोंबिवली येथील के व्ही पेंढरकर कॉलेज वाचवा असं पेंढरकर कॉलेज वाचवा असं आंदोलन गेले अनेक दिवसापासून चालू आहे. पेंढरकर कॉलेजमध्ये चाललेला जो घोड आहे तो घोड या आंदोलनामार्फत सगळ्यांच्या डोंबिवलीकरांच्या नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रभर समोर आलेला आहे. याच आंदोलनाच्या दरम्यान या महाविद्यालयातील सहाय्यक शिक्षक माननीय युवराज युवराज मोरघा यांच्यावर डोंबिवली शिक्षण प्रसारण मंडळाचे के व्ही पेंढरकर कॉलेजचे संचालक प्रभाकर देसाई यांनी यांच्या सांगण्यावरून यांना मारहाण करण्यात आली, यांचा पान उतारा केला, यांना त्या प्रिमेस प्रेमायसेसमध्ये जाण्यासाठी मज्जाव केला, सार्वजनिक मालमत्ता वापरण्यासाठी मज्जाव केला, यांच्यावर शत्रुत्वाचा भावना निर्माण होईल असं प्रोत्साहित वातावरण केलं, यांच्या नोकरीच अडथळा निर्माण केला, यांचा पगार थांबवला आणि यामुळे आम्ही सगळेच पुरोगामी विचारधारेचे तसेच सगळ्याच विचारधारेचे लोक एकत्रित येऊन आम्ही आज डोंबिवली मानपाडा या पोलीस स्टेशनला जमलेले आहोत आणि या पोलीस स्टेशननी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. ॲट्रॉसिटीचा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध सुधारित कायदा दोन हजार पंधराचे कलम तीन एक आर, तीन एक झेड ई, तीन एक झेड ए, डी, तीन एक झेड बी डी आणि तीन एक पी, तीन एक क्यू, तीन एक यू अशा प्रकारे ॲट्रॉसिटीचे जे जे कंटेंट घडलेले आहेत, जे जे गुन्हे घडलेले आहेत त्या सगळे गुन्हे फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी जसं यांनी फिर्याद दिली त्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याचा स्वतः मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ठाणे प्रदेश अध्यक्ष कामगार आघाडीचा मिलिंद वानखेडे मी स्वतः या गुन्ह्याच्या कायदेशीर बाबी माझ्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा दाखल झाला. माझ्यासोबत बामसेफचे माझे सहकारी सुनील कांबळे साहेब, माझे सहकारी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे काळू कोमस्करजी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिव कुशलजी निकाडे, बामसेफचे सर्व कार्यकर्ते नपचे सुनैना हंडोरे, तसेच शिवसेनेचे काही कार्यकर्ते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मीनाताई साळवे, याचप्रमाणे विविध पक्षाच्या विविध विचारधारेचे लोक या ठिकाणी भेट देऊन या आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्यांनी पोलीस स्टेशनला सुद्धा भेट देऊन या गुन्हा दाखल करण्यासंदर्भात इथं सहभाग नोंदवलेला आहे. मी सगळ्यांचा आभार मानतो. मी इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचा सुद्धा आभार मानतो. माननीय गुन्हे चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चोपडे साहेबांचे आभार मानतो, ए सी पी साहेबांचे आभार मानतो. त्यांनी आमच्या सांगितल्याप्रमाणे सगळे गुन्हा नोंद केलेला आहे. आणि या गुन्ह्यातून आपण एक मेसेज देऊ इच्छितो की जो शिक्षण शाखेमध्ये शाखे शाखेमध्ये जे संचालकाचा मुजोरपणा चालतो, त्यांचा जो साम्राज्यवाद चालतो, यापुढे आम्ही खपून घेणार नाही. डोंबिवली येथे जो आंदोलन चालू आहे या आंदोलनातून ते मेसेज आहे. आणि यानंतर जे जे ज्या ज्या ठिकाणी ज्या संचालकाचा शैक्षणिक शा महाविद्यालयाच्या संचालकाचा मुजोरपणा असेल तिथे इथं आम्ही त्यांच्या विरोधात उभे राहू. जय भीम, जय शिवराय.
डोंबिवली शहरात गेल्या बारा दिवसापासून पेंढारकर कॉलेजचे शिक्षक, माझे विद्यार्थी आणि कर्मचारी यांचा तेथील संचालक प्रभाकर देसाई यांच्या अत्याचाराविरोधात आंदोलन सुरू आहे. कॉलेजचे अनुदान बंद करून खाजगीकरण करण्याचं कटकारस्थान त्या कॉलेजचे संचालक प्रभाकर देसाई यांनी सुरू केलेलं आहे. ह्यासाठी ते गेल्या बारा दिवसापासून तेथील शिक्षक आणि तेथील कर्मचारी यांच्यावर विविध प्रकारे अत्याचार करत आहेत. त्यांनी काही बॉन्सर ठेवून आमच्या प्राध्यापक आणि शिक्षक मंडळावर हल्ले केले, तेथील काही कर्मचाऱ्यांना मारझोड केली आणि आमचे युवराज सरांना त्यांनी अपमानित केलं, वारंवार अपमानित केलं. ते अनुसूचित जातीचे असल्यामुळे, जमातीचे असल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे सतत त्यांना अपमानित केलं आणि त्यांना सतत त्यांच्यावर अत्याचार केला. त्यांनी मधल्या काळात चार दिवसापूर्वी बॉन्सर अंगावर घालून त्यांची मारझोड केली आणि त्यांचे हात हाताला दुखापत केली. या विरोधात त्यांनी रीतसर मानपाडा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आणि अनुसूचित जमातीच्या कायद्याअंतर्गत येथील येथील वरिष्ठ पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली, गुन्हा नोंदवून घेतला आणि त्याबद्दल इथल्या वरिष्ठ पोलिसांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि यापुढे ताबडतोब त्याला अरेस्ट करा अशी मागणी करतो. आणि ह्या कार कामासाठी या कॉलेजच्या म मुजोरीच्या विरोधात डोंबिवलीतील अनेक पक्ष संघटना एकत्र येऊन कॉलेजच्या प्राध्यापक संचालकांच्या मुजोरीच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्यामुळे डोंबिवलीतील नागरिकांनी सुद्धा यामध्ये सहभागी घेतलं आणि यांच्या मुजोरीच्या विरोधात आवाज उठवलं. यामुळे त्यांना पोलिसांनी आता त्वरित अरेस्ट करावी अशी मागणी करतो.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.